पक्ष नेता झाला पर्यावरचे आमदार मंत्री झालात पर्यावरचे मंत्री पर्यावरण म्हणजे पर्यावरती पर्यावरण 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 त्याचे मंत्री तुम्ही तु झालात एवढं सगळं मिळाल्यानंतर तुमचं तु भाषण काय उद्धव ठाकरे माझ्या पोरला संपवायला बसले उद्धव ठाकरेंनी संपवायची सुपारी दिली उद्धव ठाकरेंनी हे केलंय उद्धव ठाकरेंनी ते केलंय अरे संजय कदमानी तर रामदास कदमाना हा एक प्रश्न विचारला होता एका भाषणामध्ये दहा भाषणामध्ये की रामदास कदम तू तर दीड फुट्या मग तुझा पोरगा साफ होत कसा अर्थ काय होतो अर्थ इतका भयानक होतो अरे रामदास कदम तू राजकारणाकरता एवढा तू राज करण्याकरता एवढा लाचार आहे संजय कदमाचा नाईलाच झाला म्हणून तो तुझा तुझ्याकडे आला पण माझ्यासारखा असतं तर संजय कदमाच्या मांडीला मांडी लावून बसला नसता पण रामदास कदमासारखा लाचार रामदास कदमा करता सत्य करता, करता हलकट आणि चारित्र्य नसलेला माणूस उभ्या महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही हा आमच्या कोकणाचा कलंक आहे कलंक आहे राजकारणाकरता आपली कितीपत आपण आपली सगळी इज्जत धुळीला मिळवायची मी संजय कदमांबद्दल काही म्हणजे मला संजय कदमांना गरज होती त्यांचा ना नारिलाज झाला ते पाठीमागे भले लागले असतील ताई यांनी कसा घेतला त्याला त्याला बरोबर यांनी कसा घेतला हा सत्य करता किती लाचार आहे किती आहे आणि हा लोकांना तत्वज्ञान शिकवतो हो मी कधीही कोणाला आर करत नाही परंतु परवांच्या दिवशी रामदास कदमानी